ओझर दिनांक 23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेल्या पॅनलचा ओझर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार इंजिनीयर श्वेता प्रदीप अहिरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवार 22/11/2025 रोजी माननीय नामदार दादाजी भुसे, आमदार माननीय सुहासजी कांदे यांच्या शुभहस्ते तसेच जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना सचिव तसेच भाऊसाहेब चौधरी, सुनील पाटील, तालुका प्रमुख अनिल कुंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मारुती मंदिर, मारुती वेस, ओझर शहर सायंकाळी 7 वाजता कार्यक्रम पार पडला. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं, तसेच भाऊलाल तांबडे यांनीही सर्वांना मार्गदर्शन केलंय. प्रदीपभाऊ अहिरे यांनी सर्व उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला सर्व उमेदवार उपस्थित होते. त्याचप्रमाणे ओझर येथील सर्व मतदार बंधू व भगिनी मोठ्या संख्येनं कार्यक्रमास उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
नाशिकमध्ये साफसफाई सुरू झालेली आहे. ओझर शहरातली पण गुंडागिर्दी मोडून काढली जाईल, हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो. बिलकुल चालणार नाही. जे गुंड असतील त्यांची गुंडगिरी त्या ठिकाणी ठेचून काढली जाईल. शेवटी उद्योगधंदे ही तिथली शांतता, तिथली सुरक्षितता या गोष्टी बघून उद्योजक त्या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून चार गुंड लोक जर संपूर्ण शहराला वेठीस धरत असतील तर हे बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. त्यांना त्यांची जिथे जागा आहे त्या जागेपर्यंत पोहोचवण्याचं काम कायद्याच्या माध्यमातून केलं जाईल, हे पण मी आपल्याला पुणे या ठिकाणी सांगू इच्छितो. दोन चार जणांमध्ये झटापटी मारामारी चालू होती. मी गाडी थांबवली. त्या ठिकाणी मला माहित नाही नावगाव काय आहे, परंतु एकाच्या डोक्यातून रक्त येत होतं. मी गाडी थांबवली, काय झालंय?